नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 23. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 23 नोव्हेंबर 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे वाशीम. सोयाबीनला जास्तीत जास्त वाशीम मार्केटमध्ये दर आहे 4340 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 3870 रुपये प्रति क्विंटल. मध्यम क्वालिटीची चांगली सोयाबीन असेल तर 4100, 4200, 4250, 4300. चांगल्या सोयाबीनला भाव 4200, 4300 वाशीम मार्केटमध्ये चालू आहे. आणि वाशीम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आली आहे 2200 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. जळगावमध्ये सोयाबीनची आवक आली आहे 258 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. अमरावतीमध्ये सोयाबीनची आवक आली आहे 3894 क्विंटलची. बाजार समिती आहे अकोला. अकोल्यामध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4355 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4195 रुपये प्रति क्विंटल. अकोल्यामध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 3981 क्विंटलची. यानंतर बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्येही सोयाबीनला हाच भाव चालू आहे. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. नागपूरमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 142 क्विंटलची. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला 4100, 4200 आणि 4300 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर तुरीचे बाजारभाव. वाशिममध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 9,650 रुपये प्रति क्विंटल. 9,600पासून 10,400पर्यंत वाशिममध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे आज वाशिममध्ये 315 क्विंटलची. त्यानंतर अकोल्यामध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,205 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9,480 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोल्यामध्ये तुरीची आवक आली आहे 300 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीमध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आली आहे 46 क्विंटलची.
त्यानंतर हरभऱ्याचे बाजारभाव. हरभऱ्याला अकोल्यामध्ये जास्तीत जास्त दर आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 6050 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची आवक आलेली आहे 192 क्विंटलची. त्यानंतर नागपूरमधले बाजारभाव. नागपूरमध्ये जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 6175 रुपये प्रति क्विंटल आणि नागपूरमध्ये हरभऱ्याची आवक आली आहे 154 क्विंटलची. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
सोयाबीन.